इंदोरला नव्हता. ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मशने शलू फक्त बैलजुरी साईड उजवी दोन बादल्या अर्धा गोंडा बिंदोर होते आणि त्यांना या ठिकाणी जोर झाले. आणि गावदेवी प्रसन्न चिंतामणी अर्धा शलके आदय बनवेल त्यांना या ठिकाणी जोर झाले. आणि गावदेवी प्रसन्न चिंतामणी अर्धा शलके आदय बनवेल अशी प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले बघा. सुंदर अशी गाडी फळते बघा, रायगड आणि भगतची गाडी. हा तनिष मनीष माले चौक यांचा गुरु बिंदोरच्या गुलालचा मानकरी, आपलं अभिनंदन. पुकारला मगाशी पण.
पुकारला पुकारला.
समीर ड्रायव्हर चिंचवली, आपण घरच्या गाडीवर चला.
समीर ड्रायव्हर चिंचोली चला, गाडी आणण्याकरता चला घरच्या गाडीवर.
हा रचना किशोर पाटील पेन हमरापूर यांना जोर झाले. आणि गारुदी प्रसन्न साईराज इंटरप्राइजेस भालेवडी अशी सुंदर गाडी मैदानात जमले बघा. गारुदी प्रसन्न साईराज एंटरप्राइजेस रमेश शेठ कडू भालेवडी अशी प्रेक्षणीय गाडी मैदानात पळणार आहे. आणि खांबाया प्रसन्न बालूदामू ओसगे मतेवडी यांची फॉर्च्युनर आणि आदेश विजय आल्याबद्दल दोनशे रुपयाचा बक्षीस, धन्यवाद. आणि घरी पण गेली गाडी, त्यांचा कामच वेगळं आहे. गाडी जिंकली की दोनच्या आत घरी. हा उमेश शेठ मते यांच्या वाढदिवसानिमित्ताने आजच्या मैदानात त्यांचा गुरुबैल बिंदोरच्या गुलालचा मानकरी झाल्याबद्दल दोनशे रुपयाचा बक्षीस, धन्यवाद.